आपण सध्या hingoli lok sabha मतदारसंघातील गिरगाव या गावामध्ये आहोत. या ठिकाणी hingoli lok sabha मतदारसंघातील अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट शिवाजी जाधव यांच्या विरोधात या ठिकाणी शेतकऱ्यांनी शड्डू ठोकला आहे आणि त्यांच्या विरोधात या ठिकाणी शेतकऱ्यांकडून असंतोष व्यक्त होतोय. नेमकं प्रकरण काय आहे हे जाणून घेण्यासंदर्भात आपण गिरगाव आणि सोमठाणा परिसरातील हे जे काही शेतकरी आहेत त्यांच्याकडे आहोत. संबंधित ॲडव्होकेट शिवाजी जाधव हे दिल्ली येथील न्यायालयामध्ये उच्च एक उच्च न्यायालयामध्ये ते वकील आहेत. सोबत त्यांनी भाजपाचे कार्यकर्ते होते आणि आता हिंगोली लोकसभेसाठी ते उमेदवार आहेत. दरम्यान या निवडणुकीच्या कालावधीमध्ये संबंधित उमेदवाराच्या अपक्ष उमेदवाराच्या विरोधामध्ये या शेतकऱ्यांचा नेमका काय असंतोष आहे तो जाणून घेण्याचा आपण आता प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकरी आहेत. काय सांगणार, आपलं नाव काय आहे आणि एकूणच जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांच्या विरोधात तुमचा काय रोष आहे?
आमचा रोष एकच आहे. माझं नाव विठ्ठल कराळे, विठ्ठल कोडवाराव कराळे, राहणार गिरगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. ऊसाचे पैसे आधी त्यानं द्यावं शेतकऱ्याचे. शेतकऱ्याचे फक्त हीच अडचण आहे. शेतकऱ्याला उगं आम्हीच दाखवायला पैसे आज देतो उद्या देतो, पैसे काय देऊ शकत नाही त्या शेतकऱ्याचे. त्याच्यामुळं त्यांना आता फॉर्म भरला आहे, ते उमेदवार आता निवडून बी येऊ शकत नाही आणि त्याला कोणी मतदान बी करणार नाही. कचरा झाला त्याचा आता. आणि त्यांना आता दिल्लीला जाऊन बसावं. त्यांना गावामध्ये गिरगाव जरी आलं तर त्याला कपडे फाटोस लोक मारतात.
बरं, नेमकं पैसे कशाचे आहेत आणि किती शेतकऱ्याचे, किती गावातले शेतकऱ्याचे पैसे आहेत?
बारा तेरा कोटी रुपये असतील त्याच्याकडे. तेरा कोटी रुपये लोकांचे एफ आर पी आहे, यावर्षी हंगामाचे पैसे येतं. तर
नाही, नेमकं सविस्तर प्रकरण नेमकं काय आहे ते सविस्तर कळू द्या. कशाचे पैसे आहेत आणि हे त्यांनाच का मागताय तुम्ही?
आता माझे आता माझेच तीन लाख रुपये आहेत यावर्षीच्या हंगामाचे. टोक टोकायच्या ऊसा ऊसाचे कारखान्याचे तसं टोकाय हा टोकाई सहकार करत सहकार तर तीन लाख रुपये माझेच होतं.
हां, काही सहकार्य करा. किती शेतकऱ्यांचे पैसे ते?
खूप लोकांचे पैसे आहेत.
साडेचार ते पाच हजार शेतकऱ्यांचे पैसे.
तुम्ही हां तुम्ही कुठून आहेत?
मी डोरवाड्याचा आहे. टोकाईच्या संदर्भात दोन हजार एकवीस बावीसपासून मी संघर्ष करतो त्याच्या कारभाराविषयी. खरं म्हणजे ते शेतकऱ्याला एक गांजर दाखवली आणि करतात. मी निवडून आले की पैसे देतो म्हणले, या सहा महिन्याखाली निवडणूक झाली, मी निवडून आल्याच्या आठव्या दिवशी पैसे देतो म्हणले. आजपर्यंत शेतकऱ्याला पैसे दिले नाहीत आणि काहीच नाही. कारखान्याला क्रशिंग लायसन नसताना सुद्धा कारखाना चालू केला. हा माणूस शासनाच्या जवळचा असल्यामुळं सर्व बाबतीनं यायला साथ दिली शासनानं. आता चार तारखेला Maharashtra चे मुख्यमंत्री म्हणले की बा आम्ही हिंगोली जिल्ह्यातल्या ऊसाचे पैसे देतो. मागील दोन वर्षापासून राज्याच्या सहकार मंत्र्याला पत्र आहेत, आमचे मुख्यमंत्र्याला पत्र आहेत, त्यावर त्यांनी विचार केला नाही. आता निवडणुकीच्या संदर्भात म्हणतात की आम्ही पैसे देतो, कारण निवडणुकीवर डोळा ठेवून त्याचं म्हणणं की बा शेतकरी काहीतरी आमच्या बाजूने हे होतील. आणि खरंच जर मुख्यमंत्र्याला काळजी असेल तर शेतकऱ्याचे पैसे देऊन टाकायला पाहिजेत आज.
मात्र टोकाई कारखाना हा ट्रायल बेसवर सुरू होता, परमनंट हा कारखाना नव्हता, त्याला अद्याप गोडाऊन सुद्धा नाहीत, हे तरी माहिती आहे की नाही?
नाही, गोडाऊन आहे, ट्रायल सीझनमध्ये नाही. ट्रायल सीझन झाला याचं दोन हजार सोळाला ट्रायल सीझनला एकावन्न हजार टन गाळप झालं होतं. आता याचं यंदाचं सातवं गाळप आहे. सातवं गाळपासून यायला यंदा पंचवीस हजार गाळप झाले. म्हणजे यांनी लोकांना भुलतापा दिल्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांना ऊसं कमी दिले आणि जे दिलेत त्याचा एक रुपयाही दिला नाही. आज जवळपास शेतकऱ्याचे चार ते साडेचार हजार शेतकऱ्याचे पैसे येणं बाकी आहेत. एफ आर पी गेल्या वर्षीची आणि यंदाची चालूची चालूचा एक चालू यंदाच्या हंगामाचे यंदाचं जे गाळप केलं याचे पूर्ण पैसे राहिले आहेत देणं.
एफ आर पी व्यतिरिक्त कोणते पैसे राहिले? सगळ्या शेतकऱ्यांचे राहिले.
सगळ्या शेतकऱ्यांचे हजार बाराशे शेतकरी यावर्षी आहेत आणि चार साडेचार हजार शेतकऱ्याचे गेल्या वर्षीचे राहिलेत.
मग किती गावातील शेतकरी येते?
आता गावातले म्हणण्यापेक्षा पूर्ण हिंगोली लोकसभेतलेच आहेत. उमरखेड किनवटपासून गेल्या वर्षी ऊस आलता आणि यावर्षी पूर्ण वसमत विधानसभेचा ऊस आहे.
तर ॲडव्होकेट शिवाजी जाधव हे भाजपाचे कार्यकर्ते होते. आता ते हिंगोली लोकसभेसाठी आता अपक्ष उमेदवार म्हणून ते उभे राहिलेले आहेत. या दरम्यान त्यांनी या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून बंद अवस्थेत असणारा जो टोकाई सहकारी कारखाना आहे तो सुरू केला होता. दरम्यान या शेतकऱ्यांचा जो असंतोष आहे तो म्हणजे या ठिकाणचा जो काही त्यांचे एफ आर पीची रक्कम असेल आणि गाळप हंगामातील ऊसाची जी रक्कम आहे ती अद्याप त्या का साखर साखर कारखान्यात ते देयकं अद्याप दिलेले नाहीत. त्यांचा ऊस गेलेला आहे, मात्र अद्याप त्यांना त्या पै त्याचा एकही पैसुद्धा त्यांना मिळाला नाही. त्यामुळं या शेतकरी वर्गामध्ये मोठा असंतोष आहे. बाकीचे इतरही शेतकरी आहेत.
ते कसं करतात माहिती आहे का? ते प्रसार माध्यमातून चनाजी जगताप सोमठाण्यावर आलो मी.
ना नाव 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 सांगा,
ते प्रसार माध्यमातून प्रचार करतात, त्याला समोरासमोर येऊन प्रचार करा म्हणा. म्हणजे कसं असते, स शेतकऱ्याच्या समोर समस्या त्याला समोर जातात. ते असं प्रसार माध्यमाला काय सांगायला माहिती आहे की नाही, ऐंशी टक्के समाजकारण करतो, वीस टक्के राजकारण करतो. त्याला कासऱ्यावरचं माणूस ओळखू येत नाही, त्याच्यामुळे त्याला ते ते बा आता कसं आहे, त्याचा कालचा पार काल व्हिडिओ आला आहे, त्रेसष्ट गुंठे जमीन इमोशनली व्हिडिओ तयार करतात. मी दिल्लीचं घर गहाण ठेवलं, मला आता त्रेसष्टच गुंठे जमीन राहिली. सर्वसामान्य माणसाला विचारून बघा, त्रेसष्ट गुंठे जमीन असणाऱ्या माणसाला चार चाकी गाडीमध्ये बसायची परिस्थिती निर्माण होती का? त्याला किराया देऊन सुद्धा चार चाकी गाडी घटत घडत नाही. आणि हे सांगतात आमची त्रेसष्ट जमीन आहे, मी दिल्लीचं उच्च शिक्षण घेऊन आलो अमेरिकेहून. तुम्ही अमेरिकेहून उच्च शिक्षण घेऊन आले म्हणून शेतकऱ्याला लुबाडायचा धंदा केला सुरू केला का? वास्तवता काय याचा विचार करा. त्याच्या घरासमोर आम्ही रात्रंदिवस बसलं तरी त्याला विचार नाही. त्याच्या वडिलाला कोणी विचारलं तर ते मगरुरीची भाषा करतात. कशी करतात? तो ऊस किती टन आहे, तुला किती रुपये द्यायचेत, म्हणजे तुम्ही लागली पाहिजे का? किराणा दुकानाहून जर पाव किलो साखर आणायची म्हटलं तर दहा रुपये नगदी द्यावं लागेल. इथं चार महिने झालं ऊस देऊन आम्ही आम्ही करायचं काय?
तुमचा किती होतो?
शंभर सव्वाशे टन ऊस.
मिळेल.
एक रुपया भेटला नाही. आणि आता काय करायचं माहिती काय, वसमतला गेलं, आमच्यासारखे शेतकरी गेले घराच्या बाहेर निघून चालले आणि प्रचार करतात, प्रसार माध्यमातून प्रचार करतात.
बरं
कोणातरी चॅनलवाल्याला बोलवायचं, आपला व्हिडिओ तयार करायचा, मोबाईलवर टाकायचा आणि त्याच्यामध्ये इमोशनली तयार वातावरण तयार करायचं. कसं की मग घर गहाण ठेवलं, मग हे गहाण ठेवलं. अहो तुमची सगळीच प्रॉपर्टी जर तुम्ही गहाण ठेवलेली असेल तर तुम्ही फेसबुकवर डान्स करताना दिसता का? आज तुम्ही दिल्लीच्या मोठ्या नामांकित हॉटेलमध्ये डान्स करायला आम्ही फेसबुकवर तुम्हाला बघायलो. आम्हाला सगळं काही कळाले सर्वसामान्य माणसाला की तुम्ही करता काय.
बरं तुम्ही जी तुमची सव्वाशे क्विंटल सव्वाशे टन तुमचा ऊस होता, त्याला किती एकरमध्ये तो ऊस होता आणि किती खर्च आलाय, किती खर्च आला ते
नाही ते एकरचा आणि खर्च त्याला एखादा लाख रुपये येते, कारण तोडायलाच पंचवीस एक हजार रुपये टोळीवाले घेत असतात. तोडाय घरातले टोळायला तोडायला घरातले जायचे, ट्रॅक्टरवाला प्रति पाचशे रुपये ट्र ट्रॉलीला द्यायचे, कारखान्यावर आणून टाकायचं म्हणलं त्याला पैसे द्यायचे आणि यायच्या पुढे हात घाशीत बसायचं, हात जोडायचं.
जवळपास दोन लाख रुपये त्याला.
अजूनही लोकसभेला उभं राहतात. तुम्ही सत्य परिस्थिती सांगा, विधानसभेला खर्च किती येते? मिनिमम पाच सहा कोटी रुपये येते. लोकसभेला खर्च किती येते? मिनिमम पंचवीस तीस कोटी रुपये येते. आणि हे सांगतात मला त्रेसष्ट गुंठे जमीन आहे. गावच्या सरपंच पदाचा पंचाचा फॉर्म जर भरायचा म्हणलं तर त्रेसष्ट गुंठेवाल्याला कोणी विचारित नाही. आणि हे इथं वार्ता सांगायला येतं मीडियाच्या माध्यमातून की मी गरीब झालो, मी गहाण ठेवलंय, काय गहाण ठेवलंय. शे प्रॉपर्टी कशी आहे माहिती आहे याची? प्र म्हणजे वडिलो प्रॉपर्टी
म्हणजे लोकांना फक्त भावनिक बनवण्यासाठी हे सगळं.
इमोशनली व्हिडिओ त्याचा इमोशनली आहे. शे कसं आहे, वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे त्याची. मुंजाजीरावनं केलेला भ्रष्टाचार यायला भेटला. हे उच्च शिक्षण घ्यायच्या लायकीची माणसंच नाहीत, कारण याच्यापेक्षा सातवी आठवीचा मुलगा हुशार असते. त्याला आत्ता जर माणूस भेटला एका तासाला जर कोणी विचारलं तर त्याचं नाव लक्षात राहते. याला इथं जर भेटलं कासऱ्यावर जर गेलं त्याला नाव लक्षात राहत नाही. आणि हे सांगतात आम्ही उच्च शिक्षण घेऊन आलो.
तर हे ऊस उत्पादक शेतकरी आहेत. या ठिकाणचा जे उमेदवार आहेत त्या उमेदवाराविषयी रोष असा आहे की रोष या गोष्टीचा आहे की इमोशनली ज्या व्यक्तीनं व्हिडिओ पोस्ट केले, मी उमेदवारी भरतो हे जे सांगितलंय, आता त्याच माणसानं शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपये गेल्या काही वर्षामध्ये जे थकीत केलेत आणि चालू वर्षामधले सुद्धा हे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे थकीत केलेत, मग हे द्यायचे केव्हा आणि या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मेहनत करून त्यांच्या मुलाबाळांना नेमकं काय खाऊ घालायचं, हाही मोठा प्रश्न आहे.
नाही त्याचं ते नातलं घातलं आहे मी त्यांच्या. आज कसं आहे माहिती की नाही, लग्नाच्या तारखा कित्येक जणाचे सोयरिके मोडले. कोणतंही नियोजन तुम्ही नोकरीवाले माणसं सुद्धा नियोजन लावल्याशिवाय काम करीत नाहीत. ते सुद्धा नियोजन लावालेत. लोकसभेला इतका खर्च लागला त्याच्या प्रॉपर्टीवर. कोणीच माणूस नियोजनाच्या व्यतिरिक्त काम करीत नाही. प्रत्येकानं या येणाऱ्या ऊसाच्या पैशावर नियोजन लावलेले आणि यायला नियोजन. आणि हे सांगालेत की मी समाजच्या खालच्या थरापर्यंत जातो, यायला खालचा थरच माहीत नाही अजून काय असतंय ते.
म्हणून आमचं एकच मत आहे की याला कमीत कमी या आमदारकीच्या अपक्षाच्या अपक्षाला जे अपक्ष म्हणून त्याने जे फॉर्म भरलेला आहे खासदारकीला, तर आमचं एक मत आहे की बा ते कमीत कमी त्याला कमीत कमी नाही नाही म्हटलं आठ दहा कोटी तर खर्च येत असेल. बूथ बूथ जरी समजा त्याचे साधे साधे जरी समजा साधे सुधे जर माणसं जपवायचे म्हणलं तरी त्याला कोट्यावधीचा खर्च येतो. आणि या कंडिशनला जवळपास या एरियामधला टोटली चारशे पाचशे शेतकऱ्यांचे ऊस त्यानं आता ऊसाचे पैसे पेमेंट का रुकवलं त्यानं? आणि इथं मोठेपणानं सांगतात की आमच्या संग पूर्ण सर्कल आहे, पुन्हा विशेष म्हणजे टोकाई सहकार कारखान्याचे सभासद आहेत, कशाहून आणि कोण्या रीते?
त्यांनी स्वतः मनानं काही जोडायचं, काही म्हणायचं, त्याला काय अर्थ आहे आणि कशामुळं शेतकरी काय म्हणून राहिले त्याच्याकडून मला सांगा ना. त्यांचे जवळपास तीन चार वर्षाची एफ आर पी रुकलेली आहे. जवळपास माझा दीड दोनशे टन दीडशे टनाच्या जवळपास ऊस आहे माझा या कंडिशनचा यावेळेसचा. मागालच्या एफ आर पी राहिलेल्या आहेत. मग एक कधीच द्यायची त्यांनी, नुसता आमिष आमिष दाखवायचं का, मोठेपणा गांजर दाखवायचं, गांजर आणि गांजर दाखवून शेतकऱ्याला म्हणायचं की मी देतो. कारखान्याच्या निवडणुकीला तसंच केले त्यांनी. सर्वप्रथम मला निवडून द्या, मी तुम्हाला काय करतो, तुमच्या आलेल्या कॅश पेमेंट देतो म्हणले. कुठं दिलं? दोन चार महिने, जवळपास त्याला आठ महिने नऊ महिने लागले. कारखाना चालू झाल्याच्यानंतर त्यांनी पेमेंट केलं आणि राहिलेलं जे पेमेंट आहे आता ते कधी करणार आहेत? आता या शेतकऱ्याचे नगदी आठ दिवसाला गांजर दाखवणार होते, आठ दिवसाला नेट पेमेंट देणार होते. त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगून पटवून सांगितलं की बा शेतकऱ्यांना तुम्ही समजून सांगा, त्यांच्या कारखान्याला कोणी ऊस देत नसल्यामुळं त्यांनी ते काय केलं, त्यांच्या अधिकाऱ्यामार्फत किंवा त्यांना जरी कॉल केला, काय हरकत नाही, आम्ही तुमचं आठ दिवसाला पेमेंट करतो म्हणले. मग कधी एकाही शेतकऱ्याला आठ दिवसामध्ये पेमेंट भेटलेलं नाही, मोजक्या एक दोन शेतकऱ्याला भेटलं असेल.
इतके शेतकरी गेला असेल त्यावेळेस काहीतरी आश्वासन दिलं असेल ना आता पण?
काय आश्वासन? आज शंभर आश्वासनं दिली त्यांनी, एक आश्वासन त्याला पूर्ण पा पाळायची जबाबदारी नाही का त्यांची? हां, शंभर आश्वासन दिलेले आहेत त्यांनी, काय अर्थ आहे त्या गोष्टीला? ते आश्वासन देऊन त्यांनी प्रत्यक्षामध्ये उतरणं आवश्यक आहे की नाही त्यांनी इथं?
तुमचा किती होता ऊस?
माझा सत्तर टन ऊस होता. टोकाई वसंत रंगराव नादरे.
तुमचं नाव काय पूर्ण?
टोकाई कारखाना केला, आज देतो उद्या देतो, ही तारीख ती तारीख, पाच तारीख, दहा तारीख, पंधरा तारीख, वीस तारीख. इलेक्शन आल्यावरही देतो, नंतरही देतो, पुन्हा देतो, आज देतो उद्या देतो. कारखान्यावर दोन तीन मिटिंग लावल्यात, मिटिंगमध्ये काही समर्थ झालं नाही त्याचं काही नाही. जाधव साहेब या तयार नाहीत, फोनसुद्धा उचलाय तयार नाहीत, गावात शेतकऱ्याला बोलायसुद्धा तयार नाहीत ते. म्हणजे आज आम्ही परेशान आहोत. आमचे लग्न, कुकू, वौशी, टिळा काय करायचे ते मुली बाली ते आमचे रुका रुकालीत. म्हणजे आम्ही कारखान्याच्या जीवावर आम्ही ऊस दिला ना, आम्हाला एक रुपयासुद्धा यायचा भेटला नाही आम्हाला. त्या जाधव साहेबांना आम्हाला गिरगावमध्ये यावं, आम्हाला म्हणा शेतकरी तुमच्या आधी पैसे देतो, मग तुम्ही पाहूत म्हणलं पुढचं काय करायचं ते आम्ही.
आणि जाधव साहेबांची या एरियामध्ये यायची सुद्धा ताकद नाही आहे.
हां हां मग
बरं, काही शेतकऱ्यांनी या प थकीत पैशामुळं आत्महत्या करण्याचा प्रयत्न सुद्धा केला असं बोललं जातंय.
हो, बरेच लोकांनी केला आणि काय करते, पैसेच नाही ना ना पीक.
याच्यामध्ये कोणीतरी होतं, याच्यामध्ये कोणीतरी होतं ना काही?
आहेत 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 आमच्या मामाच होते.
यांनी टोकाचं काय झालं होतं नेमकं, काय प्रकार?
मीच फाशी घ्यायच्या मागं होतो कारखान्यावर, फाशी घ्यायच्या तयारीला होतो कारखान्यावर, पैसेच भेटले नाहीत म्हणून.
हा,
हो
नेमकं एवढं टोकाचं पाऊल उचलण्याचं कारण काय?
नाही, मग आता शेतकरी ब- पैसे, लग्नाचं काम होतं, पैसे पैसे देईन ते. हां, लोकांचे याजानं पैसे काढलेले तर काय करावं आता, परेशानी व्हायला ना माणसाची, नाही इलाजच आहे आमचा आता. आणि घ्या फाशी घ्यावंच लागेल तिथं कारखान्यावर, कारखान्यावर फाशी घ्यावंच लागलं एकदा, आम्हाला त्याच्याशिवाय पर्याय नाही आता.
तुमची किती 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 ऊस होता?
आमचा दीड एकर.
बर, किती किती टन होता?
हं. दीड एकर जे- जे पंच्याहत्तर होईल. पंचा दी दीड एकर आहे ते.
शेती किती आहे तुमची? दीड एकर शेती.
दीड एकर शेतीमध्ये ऊस तोडा
या दीड एकर शेतामध्ये किती लोक घरच्या कुटुंबातले राबतात?
कुटुंबातले दोन लेकरं दोन आम्ही दोघंच.
दोघं नवरा बायको म्हणजे चार लोक, एक पाच माणसं.
हां, चार लोक आणि आई एक, पाच. हं.
किती टन झाला होता ऊस?
ऊस झाला पंच्याहत्तर टन.
पंच्याहत्तर टन.
हा,
या पंच्याहत्तर टनाचा काही पैसे मिळालेत का?
नाही नाही, काहीच नाही, काहीच भेटलं काहीच नाही.
हा, काहीच मिळालं नाही.
हं.
तुम्ही त्या संदर्भात त्यांच्याकडे गेले असाल ना कारखान्यावर?
गेलतो
होय नाही की.
हा,
गेलतो,
काय म्हणतायत?
ते काय बोलायला तयार नाही ते.
तर हा या हिंगोली लोकसभेमधला हा ऊस उत्पादक शेतकरी आहे. बाजूला नांदेड जिल्हा आहे आणि हिंगोली लोकसभेमध्ये यवतमाळ, नांदेड आणि हिंगोली असे हे तीन जिल्हे येतात आणि या तीन जिल्ह्यातील हा जो ऊस उत्पादक शेतकरी आहे, टोकारी सहकारी कारखाना आहे, त्या ठिकाणी आपला ऊस देतो. गेल्या तीन ते चार वर्षापासून यांची एफ आर पीची रक्कम असेल आणि यांचा जो ऊस गेला आहे त्याचेसुद्धा देयके जे आहेत ते अद्यापर्यंत या संबंधित कारखान्याच्या कारखान्याकडं थकले थकीत आहेत. या कारखान्याचे जे अध्यक्ष आहेत शिवाजी जाधव यांनी प्रत्येक वेळी या शेतकऱ्यांना आश्वासनं दिली, ज्यामध्ये टोकाई कारखान्याची निवडणुका असू द्यात, त्यानंतर आता लोकसभाच्या निवडणुका, विधानसभा निवडणुका ह्या गेल्यात, मात्र यांचा यांची जी देयकं आहेत ते अद्याप मिळाली नाहीत. त्यामुळं या शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष आहे. इतरही आपण कुठलचे सरपंच आहात?
गिरगावचे.
गिरगावचे.
हां, पांडुरंग शिवाजी नादरे.
किती शे शेतकऱ्यांचे पैसे शिल्लक आहेत?
आमच्या गावातून पाच सहाशे शेतकऱ्यांचे पैसे शिल्लक आहेत.
बरं,
हो, यांना लोकसभेला उभं एका वर्षापासून शेतकऱ्याचे पैसे राहिलेले आहेत आणि या हंगामाचे सुद्धा राहिले. या हंगामाचे त्याने जे ऊस नेला आठ दिवसात काटा पेमेंट देतो म्हणली होती, पण काहीच केलं नाही तसं.
दहा पाच टक्के तर रक्कम मिळाली असेल ना?
नाही, दहा पाच नाही, काहीच नाही, रुपया दिला नाही त्यानं. नुसता लबाड बोलून ऊस नेला शेतकऱ्याचा.
सगळे सभासद आहेत. सभासद
हो, सभासद, पूर्ण सभासद एरिया आहे. हां, सब पूर्ण सभासद.
पूर्ण गिरगाव एरियामधले टोटली सभा.
गिरगाव सभासद, पुरा सभासद
किती सभासद शेतकरी आहेत या कारखान्याला?
सात हजार दोनशे.
सात हजार दोन.
हो, आम्हीच ते त्याच्या मागं उभं होतो, त्याला निवडून आम्हीच आणलंय, पण आता काय करा पैसे.
सभासद फीस किती होती?
हां,
सभासदाची फीस
म्हणजे स शेअरचे
शेर शेर शेर.
शेअर शेअर्स पंधरा हजार
पंधरा हजार रुपये, पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार.
आणि सात हजार दोनशे शेतकरी आहेत.
हो, सात हजार रुपये.
म्हणजे हा सहकार तत्वावर सुरू झाला का झालेला कारखाना आहे. जवळपास सात हजार दोनशे शेतकऱ्यांनी प्रत्येकी शेअर्सच्या स्वरूपामधील पंधरा हजार रुपये हे भरून या ठिकाणी ते शेअर्स घेतले त्या कारखान्याचे आणि हा कारखाना सहकारी तत्वावर उभा केला. सहकारी तत्वावर उभा केलेल्या कारखान्यामध्ये गाळप सुरू झालं. ब सुरुवातीला चौदा वर्षे या कारखान्यानं वनवास पाहिलेला आहे असंच म्हणावं लागेल, कारण सुरुवातीच्या चौदा वर्षाच्या कालावधी कालावधीमध्ये हा कारखाना अक्षरशः बंद पडलेल्या अवस्थेत होता. या ठिकाणचे शंकरराव खराटे जे राजकीय नेते आहेत या परिसरातील, त्यांच्या वास्तव्यामध्ये आणि त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी त्या कारखान्याची स्थापना केलेली होती. चौदा वर्षाचा वनवास पाहून नंतर हा कारखाना कसाबसा सुरू झाला. सुरू झाल्यानंतर या सा कारखान्याचं गाळप सुरू झालं. प्रामुख्यानं हा ही गाळप यंत्रणा सुरू झाल्यानंतर शेतकऱ्यांची जी देयकं आहेत ते देणं गरजेचं आहे. मात्र गेल्या चार वर्षापासून या शेतकऱ्यांचा एफ आर पी सोबत या शेतकऱ्यांचा चालू वर्षातील जो काही ऊस गेलेला आहे त्याची अद्यापही संबंधित कारखान्यानं देयक दिलेले नाही आहेत. लोकसभांच्या कालावधीमध्ये संबंधित कार कारखान्याच्या अध्यक्षाला लोकसभेसाठी स्वतः उमेदवार म्हणून उभं राहण्यासाठी करोडो रुपये खर्च करण्यासाठी वेळ आहे.
मात्र या शेतकऱ्यांची देयकं देण्यासाठी संबंधित जो उमेदवार आहे त्याला वेळ नाही आहे आणि त्यांनी ही देयके पूर्ण द्यावेत असं या शेतकऱ्याकडून बोलल्या जाते. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये या शेतकऱ्यांमध्ये असंतोष पसर पसरलेला आहे. प्रामुख्यानं लोकसभा निवडणुका ल लढवण्या अगोदर, विधानसभा निवडणुका लढवल्या अगोदर शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते प्रामुख्यानं सोडवा आणि नंतरच निवडणुकांना सामोरे जा, या माध्यमातून इशारा या शेतकऱ्यांनी या राजकीय नेत्यांना दिलेला आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, Hingoli.